मीशोचे हे सर्व पार्सल ह्या होल व्हिडिओमध्ये आज आपण अनबॉक्स करणार आहोत. आणि हे सर्व आहेत ऑर्गनायझर, जे तुमचं बाथरूम, किचन, बेडरूम, वॉर्डरोब सगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर्स आणि युनिक अशा वस्तू आहेत ज्या तुमच्या खूप छोट्या छोट्या गरजा पूर्ण करतील. तुम्ही जेव्हा व्हिडिओ पूर्ण बघाल ना तेव्हा तुम्हाला कळेल की ह्या वस्तू किती सुंदर आणि किती जास्त अंडर बजेट आहेत. जितक्या पैशात आपण पाणीपुरी खाऊ तशा पैशांमध्ये इतक्या सुंदर सुंदर वस्तू मी मीशोवरून मागवल्या आहेत. चला तर मग जास्त बडबड न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणो, कशा आहात? मजेत ना? चला तर मग तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन होल व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मीशो आता सगळ्या गृहिणींचं फेवरेट झालंय, कारण घरातल्या वस्तू खूप जास्त छान आणि अफोर्डेबल मिळतात मीशोवरती. चला तर मग आज मी जे वस्तू आणलेत ना ते तुमचं किचन, बाथरूम, बेडरूम, वॉर्डरोब अशा वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे ऑर्गनायझर्स आहेत जे खरंच खूप जास्त गरजेचे आहेत. खरंच सांगते, स्वतः बघाल ना तर तुम्हाला अंदाज येऊन जाईल. खूप जास्त युजफुल वस्तू ही आहे, मला खरंच खूप जास्त युजफुल वाटली. हे आहे टूथब्रश आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात ना आपण बाथरूममध्ये ठेवतो किंवा सिंक जवळ लावतो, त्याचं होल्डर आहे. आणि होल्डर इतकं युनिक आहे, जसं आता मी तुम्हाला म्हटलं की टूथब्रशचं होल्डर आहे, तर आपण इमॅजिन केलं की त्याला दोन होल आहेत आणि असं लावलं की ते टूथब्रशचं होल्डर झालं, टूथब्रश किंवा पेस्टचं होल्डर. तर हे तसं नाही आहे, हे खूप डिफरंट आहे. तर म्हणून सगळ्यांच्या प्राइजेस मी साईडला टॅग करेल आणि सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर हे एक होल्डर आहे, त्याला 3 हुक आहेत लावायचे आणि हे हुक खूप पॅक बसतात. याचा मला स्वतः अनुभव आलाय. मला आधी सुरुवातीला यांच्यावर अजिबात विश्वास नव्हता, पण तुम्ही फरची व्यवस्थित क्लीन करून जर लावलं तर खूप चांगलं वजन पेलतं आणि खूप चांगले स्टिक होतात. तर याला हे 3 होल्डर आहेत, इथे 3 हुक आहेत आणि त्याच्यामध्ये हे 4 छोटे छोटे ग्लासेस आहेत. हे बघा ह्या, आणि क्वालिटी एक नंबर आहे. आता मी आधी सगळ्यांचं काढून घेते. तर हे बघा, हे अशा पद्धतीचे वेगवेगळ्या कलरचे 4 ग्लास आहेत त्याच्यासोबत आणि त्याला हे असं होल्डर आहे. ते होल्डर आपल्याला काय करायचं आहे ना, इथे असं टाकायचं आहे मध्ये, असं होल्डर इथे मध्ये टाकायचं आहे आणि तो जो काही ग्लास आहे ना तो असा ठेवायचा आहे उलट. हे बघा असं ठेवायचं आहे आणि मागे इथे हुक आहे, तो लावलं की इथे आपण आपले ब्रश जे आहेत ना वन टाइम 2 ब्रश आपण हँग करू शकतो. त्यांनी काही स्टिकर पण दिलेत लहान मुलांना थोडं अट्रॅक्टिव्ह वाटण्यासाठी इथे स्टिक करण्यासाठी. आणि यांची क्वालिटी खरंच छान आहे. बरेच जण बाथरूममध्ये ठेवतात ब्रश होल्डर वगैरे, सिंक बाथरूममध्ये असतं तर जर्म्स वगैरे बसतात किंवा मग हँडवॉश करताना पाणी उडतं आपल्या ब्रशेसवरती आणि आपण त्याच्याने ब्रश करत असतो. तर अशा पद्धतीचं ब्रश होल्डर असलं ना की इथं वरती तुम्हाला तुमचे टूथपेस्ट ब्रश वगैरे ठेवता येतात किंवा इथे ब्रश तर इथे हँग करणार आहेत तुम्ही आणि इथे तुमचे टूथपेस्ट वगैरे किंवा मग फेसवॉश वगैरे असेल ते ठेवू शकतो. तर खूप जास्त युजफुल आहे हे, हे प्रत्येकीने घ्यावं असं मला वाटतं. बाकी तुम्ही बघा, क्वालिटी सुपरियर आहे, मस्त. हे हँगर आहेत जे तुम्ही बाथरूममध्ये पण स्पेशली वॉर्डरोबमध्ये लावू शकता.
क्वालिटी इतकी छान आली ना हँगर्सची, तुम्हाला काय सांगू. हे असे दोन हँगर आहेत, म्हणजे काय होतं ना, एका हँगरला तुम्ही मल्टिपल वस्तू टांगू शकतात. म्हणजे तुम्ही जर वॉर्डरोबमध्ये ठेवलं ना हे एक हँगर, त्यांच्यासोबत असे दोन हुक आलेत. क्वालिटी खूप जास्त सुपेरियर आलेली आहे, खरंच सांगते तुम्हाला, वस्तू बघूनच त्याची क्वालिटी कळेल. प्राइस साईडला मेन्शन करेल मी.
फक्त हा जो हुक आहे ना आपल्याला इथे टाकायचा आहे, त्याच्यामध्ये असा राऊंड फिरवायचा आहे फक्त.
आणि बस हे बघा, हे असे हँगर आहे हे. तर याच्याने काय होतं ना, तुम्ही इथे तुमचे दुपट्टे, पर्स किंवा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना, हे तुमच्या वॉर्डरोबमध्ये जे हँगर असतं त्याला टांगलं की त्याच्यामध्ये तुम्ही ह्या हँगर लावले का तुमचे पर्सेस वगैरे बारीक बारीक गोष्टी याच्यात टांगू शकता. आता याचा किती यूज करायचा ते तुमच्यावर पण डिपेंड आहे. मल्टीपर्पज यूज होईल या हँगरचा. असे दोनचा पेअर आलेला हा सोबत. बघूयात आता नेक्स्ट प्रोडक्ट. व्हिडिओ थोडासा लॉंग होऊ शकतो, प्लीज समजून घ्या, कारण खूप साऱ्या वस्तू आहेत आणि नक्की पूर्ण बघा. आणि आवडला ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. हँगर हे सुद्धा किचनमध्ये खूप युजफुल असणारा हँगर आहे. खूप खूप जास्त हेवी क्वालिटी रिसीव्ह झाली आहे. मला ना मीशोची एक गोष्टीची कमाल वाटते, खूप चांगल्या क्वालिटीच्या घरातल्या वस्तू खूप चांगल्या आणि कमी रेटमध्ये मिळतात. हे बघा, हे कसं आहे माहिती का, आपलं जे क्रॉकरी टॉप असतं ना, तिथे असं हँग केलं की इथे तुम्ही तुमचे कप हँग करू शकता आणि एकदम हेवी आहे. तर हे बघा, तुम्ही खूप सारे कप आणि दिसायला पण असं थोडंसं ऑर्गनायझिंग वाटेल, छान असं फंक्शनल आहे आणि मस्त वाटेल असं आहे. याची पण क्वालिटी खूप जास्त छान आहे मैत्रिणींनो, कॉमन आहे पण खूप मला ना क्वालिटीच खूप आवडली सगळ्यांची. प्राईसच्या मानाने क्वालिटी खूप छान आहे. हे एक हँगर आहे, तुम्हाला काहीच कुठेच ठोकायची गरज नाही, फक्त इथे हुक दिलेले आहेत, हे बघा सोबत ते स्टिक करायचे आणि लावायचं. किचनमध्ये हा शेल्फ म्हणून तुम्ही याचा यूज करू शकता, बाथरूममध्ये यूज करू शकता, तुमच्या स्टडी टेबलच्या वरती वस्तू ठेवायला यूज करू शकता, किंवा तुम्हाला हॉलमध्ये एखादा शोपीस वगैरे ठेवायचे असतील तर त्याच्यासाठी सुद्धा याला यूज करू शकता. तर हे असे दोन आहेत, सॉरी दोन हुक आहेत आणि हे अशा पद्धतीचं हे शेल्फ आहे. खूप सुंदर शेल्फ आहे, मेटलचं आहे, त्या वस्तू सगळ्या हेवी मेटल आहे. ते जे मेटलचं शेल्फ दाखवलं ना, त्यांनी एक्स्ट्राचे दोन हुक दिलेले आहेत, म्हणजे इन केस एखादा खराब झाला तर तुम्ही तो लावू शकता. त्याच्यानंतरचं बघूयात आपण. हो, हे सोप डिस्पेन्सर मला खूप असं युनिक वाटलं आणि छान वाटलं. म्हणजे घर आपलं ऑर्गनाइज दिसतं एकदम. ज्यांना ऑर्गनायझेशनचा आणि किचन घर टापटीप ठेवायचा शौक आहे ना, त्या माझ्या मैत्रिणी ह्या वस्तू मिसच करणार नाही, कारण सगळ्या डिफरंट आहेत. तर क्वालिटी खूप सुपिरियर, पॅकिंग छान आली आहे. इथं बटन आहे, सोप हँडवॉश डिस्पेन्सर आहे, किंवा इवन तुम्ही याच्यात तुमचं बॉडी वॉश असतं ना ते पण घेऊ शकतात बाथरूममध्ये लावायला आहे. सगळ्या गोष्टींसोबत हुक्स रेडी येतात, त्याच्यामुळे बघा स्क्रू दिलेले आहेत, फक्त तुम्हाला स्क्रू याला तुम्हाला ड्राईव्ह करावं लागेल. तर डेफिनेटली हे तुम्ही ट्राय करू शकता, खूप फंक्शनल वाटेल बाथरूममध्ये किंवा हा बाथरूममध्येच किंवा मग हँडवॉशच्या ठिकाणी सिंक जवळ पण तुम्ही हे लावू शकता. होतं याच्यात तुम्ही सोप पोर केला हे लॉक म्हणजे पोरांना उघडता येणार नाही अशा पद्धतीने ते लॉक करता येतं आपल्याला. वरती साईन पण दिलंय त्यांनी, तर हे असं लॉक करून ठेवू शकतो आपण. नेक्स्ट बघूयात परत एक ऑर्गनायझर शेल्फ आहे आणि हे शेल्फ तुम्ही तुमच्या किचनच्या सिंकजवळ ठेवू शकता. हे खूप जास्त कामाची वस्तू आहे आपल्या बायकांची. मीशोने जबरदस्त क्वालिटी आहे याची पण. याच्यासोबत हे बघा, हे स्टील टाईपचे हेवी ड्युटी असणारे दोन हुक पाठवलेत त्यांनी. तर हे हुक आहेत त्याचे. आणि हे बघा, इथे तुमचं लिक्विडची बॉटल वगैरे ठेवू शकता, इथे सोप वगैरे, इथे तुम्ही तुमचं हँकी म्हणजे जसं तुमचं ते कपडा वगैरे असेल तो इथे टांगू शकतात, म्हणजे काम झाल्यावर हात वगैरे पुसायला. आणि हे पहा, हे असं छान असं मोठं आहे. हे लावून दिलं की खूप फंक्शनल, खूप छान दिसेल, एकदम मस्त असं आहे. आणि महत्वाचं म्हणजे खूप जास्त युजफुल वस्तू आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे खूप जास्त अफोर्डेबल आहे. मीशो है तो क्या टेन्शन आहे अशी गोष्ट झाली आता. <laughs> मीशो खरंच वस्तू छान आणि स्वस्त देतं. त्याच्यानंतर बघूयात परत शेल्फ्स आहेत. आणि हे शेल्फ आहे ना खूप जास्त परवडलेत माहिती का, कारण याचे ना खूप सारे आलेले आहेत. हे 6चा पॅक आहे, प्रत्येक शेल्फसाठी हुक दिलेला आहे त्यांनी. आणि त्याच्यासोबत हे सोप ठेवायचे सेपरेट सेपरेट होल्डर पण आहेत. हे पहा, हे होल्डर पण आहेत. हा, हे 4 आहेत आणि हे होल्डर सोप ठेवायचे होल्डर पण 4 आहेत. यांना पण एक सेपरेट हुक दिलाय त्यांनी. क्वालिटी छान आहे. या सगळ्या वस्तूंचे ना यूज कसा केलाय त्याच्या साईडला इमेज तुम्हाला शो होईल, त्याच्यामुळे तुम्हाला इझी लगेच कळेल. हे बघा, हे 2 आणि हे 2 छान आहे. हा, फक्त याची जी क्वालिटी ना थोडंसं वागतंय, याची क्वालिटी अजून बेटर होऊ शकत होता. 8चा पॅक आला आहे ज्याच्यात 4 सोप होल्डर आहेत आणि 4 हे शेल्फ आहेत ज्यात तुम्ही वेगवेगळ्या वस्तू ठेवू शकतात. तर त्याच्यानंतर बघूयात आपण हे सुंदर क्यूट मॉलमध्ये ठिकाणी वेगवेगळ्या शॉप्समध्ये आपण जसे हँडवॉशचे बॉटल्स बघतो ना, हे त्या टाईपचे हँडवॉशचे बॉटल आहेत. याच्यात कलर्स पण येतात. तर मी ब्लॅक मागवली. ब्लॅक कसा क्लासिक वाटतो, खूप सुंदर आहेत हे बघा. याच्यात तुम्ही तुमचं मस्त छान कलरफुल हँडवॉश भरलं की हे मस्त असे ओपन होतात. हे बघा, छान आहे क्वालिटी, अगेन सुंदर क्वालिटी. सगळ्या वस्तू रिव्ह्यू बघून मागवलेल्या असतात, त्याच्यामुळे मी क्वालिटीची तुम्हाला हमी देते. आणि ज्याची क्वालिटी मला वाटली का ही क्वालिटी ह्या प्राईजला वर्थ नाही किंवा एकदम ओके नाही आहे, तर तसंही मी तुम्हाला सांगते. सो हे 2चा पॅक आहे आणि हे सुद्धा खूप जास्त अफोर्डेबल रेंजमध्ये रिसीव्ह झाले. सो हे पण तुम्ही बघू शकता. तर हे होते. त्याच्यानंतरचं राहिलं आता शेवट, ही आहे शेवटची मॅजिक मॅट आणि ही मॅट खूप जास्त सुंदर रिसीव्ह झालेली आहे. जशी मी एक्सपेक्ट केली होती अगदी तशीच ही मॅट आलेली आहे आणि खरंच खूप सुंदर आहे. ही पाणी खूप फास्ट ॲब्झॉर्ब करते. बाथरूम जवळ ठेवायची म्हटली ना, एकदम प्रीमियम क्वालिटी रिसीव्ह झाली. तुम्हाला व्हिडिओमध्ये क्वालिटी शो होतच असेल. साईज वगैरे एकदम ओके आहे आणि बाथरूम जवळ ठेवायला एकदम बेस्ट आहे. हिच्यात ना पाणी लगेच ॲब्झॉर्ब होतं, खूप खूप पटकन ॲब्झॉर्ब होतं पाणी, म्हणजे बाथरूमसाठी ना एकदम परफेक्ट आहे. इवन किचनमध्ये सुद्धा ठेवू शकता. ग्रीप चांगली आहे तिला, म्हणजे नॉन स्लिपरी आहे, अशी स्लिप नाही होणार. तुम्ही अचानक असा पाय ठेवला गेला बुवा आणि स्लिप झाली, असा काही प्रकार नाही होणार. नॉन स्लिपरी आहे आणि खूप जास्त सुंदर अशी ही मॅट आहे, खूप हेवी पण आहे. तर असं हे सगळं मीशोचं आजचं सगळं साहित्य होतं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो मैत्रिणींनो, मला तुम्ही ना इंस्टाग्रामवर पण नक्की फॉलो करा, म्हणजे तिथं तुम्हाला आहे ना प्रत्येक प्रोडक्टची सिंगल लिंक मिळून जाते इझिली. तर मी माझी इंस्टाग्राम हँडलची ID डिस्क्रिप्शनमध्ये ह्या सगळ्या प्रोडक्टच्या लिंकसोबत इंस्टाग्राम हँडलची IDसुद्धा देईल. आणि अजून महत्त्वाची गोष्ट, हळदी कुंकू जवळ आले, हळदी कुंकू वाण आयडियाचा किंवा हळदी कुंकूसाठी वाण काय काय घ्यायचे, 45+ वस्तूंच्या लिंक्स मी त्या व्हिडिओमध्ये दिला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो पण नक्की जाऊन बघा. तुमचं हळदी कुंकूला काय वाण घ्यायचा हा प्रश्न नक्कीच मिटेल, मला गॅरंटी आहे. सो चला तर मग भेटूयात पुन्हा एका नवीन हॉल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, bye bye.